नमस्कार. इकडे भूमीचं बाळ पारितोषच्या घरी खूप रडत असतं. इतकं रडत असतं की ते रडण्याचं थांबत नाही. अमोली त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्याने काय ते काही होत नाही, कारण त्याला त्याच्या आईची आठवण येत असते, म्हणजेच भूमीची. तर इकडे भूमीला सुद्धा आपल्या बाळाची खूप आठवण येत असते आणि आपलं बाळ रडतंय असं तिला जाणवत असतं. पारितोष अमोलीला म्हणतो, अगं ती किती रडते, घे जरा तिला जवळ, अगं तिला शांत कर, नाहीतर दे मी करतो. पारितोष करतो तर ती शांत होत नाही. अमोली म्हणते, मी किती वेळ झाला तिला शांत करते तरी ती होतच नाहीये, काय झालंय काय माहिती तिला. मग अमोलीकडे पारितोष म्हणतो, घे जरा घे, पाळण्यात टाक आणि तिला शांत कर. अमोली बाळाला पाळण्यात टाकते आणि पाळणा हलवत असते, पण बाळ काही शांत होत नसतं. त्याला त्याच्या आईची आठवण येत असते, बाळ खूपच रडत असतं. आता अमोलीला राग येतो. अमोली ही पारितोषकडे येते आणि म्हणते, झोपलंय बाळ, असं खोटं सांगते, पण बाळ हे खूप रडत असतं. आणि ती म्हणते, चल आता आपण जरा गप्पा मारूया. आणि दोघंही हेडफोन्स लावून म्युझिक ऐकत असतात आणि एकमेकांशी बोलत असतात, गप्पा मारत असतात. बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ नये म्हणून अमोलीने मुद्दाम पारितोषला हेडफोन्स लावून म्युझिक लावलेलं असतं. बाळ इकडे खूप म्हणजे खूपच रडत असतं. आता इकडे भूमीला आपल्या बाळाचा बाळाच्या रडण्याचा खूपच आवाज ऐकू येतो, म्हणून त्या दिशेने भूमी येते आणि पारितोषचं दार घराचं दार वाजवते. पण पारितोष आणि अमोलीला काही ऐकायला जात नाही, कारण त्यांनी म्युझिक लावलेलं असतं आणि बेलचा त्यांना आवाजच ऐकू येत नाही. मग भूमी ही बाळ रडते त्या दिशेने त्या रूमच्या इथे येते. ती खिडकी ओपन करते आणि बघते तर काय, बेडवर बाळ रडत असतं, खूप रडत असतं. भूमी लगेच तिथल्या पाईपवरून शिडीवरून चढून आत येते आणि बाळाला जवळ घेते आणि अशी एकदम मिठी मारते आणि म्हणते, काय झालं बाळा, का रडतोयस तू? आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. बाळ लगेच शांत होतं. आता इकडे पारितोष आणि अमोलीच्या गप्पा मारून झाल्यावर दोघंही तिथे येतात आणि बघतात तर काय, तिथे भूमी ही बाळाला घेऊन असते. ते बघून अमोली आणि पारितोषला धक्का बसतो. पारितोष म्हणतो, भूमी तू इथे इथे कशी काय आलीस? तेव्हा भूमी म्हणते, मी बाळाला भेटायला आली. मी किती वेळ बेल वाजवत होती पण तुम्ही कोणीही दार उघडलं नाही, म्हणून मी इकडून खिडकीतून आले. आता अमोलीला खूपच राग येतो. अमोली म्हणते, ही वेळ आहे का, तुला अक्कल आहे का गं, कधी पण कोणाच्या घरात शिरतेस. आता पारितोषला राग येतो. आता पारितोष अमोलीचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, तू असं कसं तिला बोलू शकतेस? भूमी म्हणते, अरे पारितोष, बाळ किती रडत होतं, बाळ एवढं रडत असून सुद्धा तुम्ही त्याला शांत करत नव्हतात, काय करत होतात तुम्ही? तेव्हा पारितोष म्हणतो, बाळ रडत होतं म्हणजे बाळ झोपलं नव्हतं? भूमी म्हणते, नाही, कधीचं बाळ रडतंय. तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, अमोली म्हणजे तू खोटं बोललीस माझ्याशी, बाळ रडत नव्ह रडत नाहीये म्हणून बाळ झोपलं असं तू खोटं बोललीस. तेव्हा अमोली म्हणते, हो तेव्हा झोपलं होतं. भूमी म्हणते, नाही पारितोष, बाळ झोपलंच नव्हतं.
तेव्हा आता पारितोषला अमोलीचा खूप राग येतो आणि तो भूमीला म्हणतो, भूमी ठीक बरं झालं तू आलीस आणि तू माझ्या बाळाला शांत केलंस. अगं बाळ किती वेळ रडत होतं, बिचाऱ्याला त्रास होईल. काय झालं काही आम्हाला समजत नव्हतं, पण तुझ्याकडे आलं आणि ते लगेच शांत झालं. आता अमोलीला भूमीचा खूपच राग आलेला असतो. ती रागाने भूमीकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.